Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता आठवीचा पाठ तिसरा घातांक व घनमूळ शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. मागील इयत्तांमध्ये आपण घातांक व त्याच्या नियमांचा अभ्यास केलेला आहे. इथे काय दिलं आहे? 2चा घातांक 5 दिलेला आहे. याचं वाचन आपण कसं करतो? 2चा घातांक 5. यामध्ये 2 हा काय झाला? पाया, आणि 5 हा काय झाला? घातांक झाला. जर यम व एन या पूर्णांक संख्या असतील तर घातांकांचे नियम आपल्याला अशा प्रकारे मिळतात. तर इथं आपल्याला 8 नियम दिलेले आहेत. हे नियम तुम्ही पाठच करा. तर या दिलेल्या नियमांचा वापर करून आपल्याला ही उदाहरणे सोडवायची आहेत. तर पहिलं उदाहरण काय आहे? 3चा घातांक 5 गुणिले 3चा घातांक 2. तर इथं आपल्याला पहिलं सूत्र दिलेलं आहे. काय नियम आहे? एचा घातांक यम गुणिले एचा घातांक एन असेल तर काय होईल? एचा घातांक यम अधिक एन, म्हणजे जे घातांक आहे त्यांची बेरीज होईल. मग इथेही तेच सूत्र आपण वापरूयात. काय होईल? 3चा घातांक 5 अधिक 2 बरोबर काय होईल? 3चा घातांक 7. यानंतर दुसरं उदाहरण आहे 3चा घातांक 7 भागिले 3चा घातांक 9. तर इथं काय दिलेलं आहे? एचा घातांक यम भागिले एचा घातांक एन असेल तर काय होतं? एचा घातांक यम वजा एन होतं. म्हणजे इथे सुद्धा काय होईल? 3चा घातांक 7 वजा 9 होईल. म्हणजेच काय मिळेल? 3चा घातांक वजा 2. आपल्याला माहिती आहे एक धन आणि एक ऋण असेल तर त्यांची नेहमी काय होते? वजाबाकी होते, चिन्ह मोठ्या संख्येचं. मग काय होईल? 3चा घातांक वजा 2. ज्यावेळेला गुणाकार होतो त्यावेळेला बेरीज होते घातांकांची, ज्यावेळेला भागाकार होते त्यावेळेला घातांकांची काय होते? वजाबाकी होते. आता इथे 3चा घातांक कंसामध्ये 3चा घातांक 4, कंस पूर्ण कंसाचा घातांक 5 म्हटलेला आहे. तर इथं दिलेलं आहे आपल्याला सूत्र कंसामध्ये एचा घातांक यम कंस पूर्ण कंसाचा घातांक एन. मग काय झालेलं आहे इथं? एचा घातांक यम गुणिले एन. यम एन म्हणजेच काय? यम गुणिले एन. म्हणजेच इथे काय होईल? 3चा घातांक 4 गुणिले 5 बरोबर काय होईल? 3चा घातांक 20. यानंतर 5चा घातांक वजा 3 बरोबर काय होईल? इथे दिलेलं आहे बघा आपल्याला एचा घातांक वजा यम बरोबर काय आहे? 1 छेद एचा घातांक यम. म्हणून काय होईल? 1 छेद 5चा घातांक 3. हे छेदामध्ये गेल्यामुळे काय होईल? हे ऋणचिन्ह निघून जाईल. मी तर बाजूला लिहिते 1 छेद 5चा घातांक 3. यानंतर 5चा घातांक 0 म्हटलेलं आहे. इथे दिले आपल्याला एचा घातांक 0 म्हणजेच काय? 1. म्हणजे इथं काय होईल? 5चा घातांक 0 म्हणजेच काय असेल? याची किंमत काय असेल? 1 असेल. त्यानंतर 5चा घातांक 1. 5चा घातांक 1 म्हणजे काय मिळेल आपल्याला? 5च मिळेल. माहिती आहे आपल्याला 5चा घातांक 1 म्हणजे 5च मिळेल. इथे जर 5चा घातांक 2 असेल तर काय होईल? 5चा वर्ग होईल म्हणजे 25 मिळेल.
यानंतर कंसामध्ये 5 गुणिले 7 कंसाचा वर्ग इथे दिलेला आहे बघा, ए गुणिले बी कंसाचा घातांक यम बरोबर काय आहे? एचा घातांक यम गुणिले बीचा घातांक यम, म्हणून इथे सुद्धा काय होईल? 5चा घातांक 2 गुणिले 7चा घातांक 2. इथे चौकोन खूप छोटे आहेत म्हणून मी ते असं अलीकडे लिहिलेलं आहे. यानंतर 5/7 कंसाचा घातांक 3 म्हटलेला आहे. इथं आहे बघा ए छेद बी कंसाचा घातांक यम, काय आहे? एचा घातांक यम आणि बीचा घातांक यम, म्हणजे इथे सुद्धा काय होईल? 5/7 कंसाचा घातांक 3 म्हणजेच काय? 5चा घातांक 3 7चा घातांक 3. समजलं तुम्हाला काय अवघड आहे का यामध्ये? वरचे नियम बघून फक्त आपण काय करत आहोत ते सोडवत आहोत. यानंतर 5/7 कंसाचा घातांक वजा 3 इथं आहे बघा ए छेद बी कंसाचा घातांक वजा यम, काय झालेलं आहे? बी छेद ए कंसाचा घातांक यम, म्हणजे जे छेदस्थानी आहे ते अंशस्थानी घेतलेलं आहे आणि अंशस्थानी आहे ते छेदस्थानी घेतलेलं आहे, त्यामुळे ऋण यम आहे तिथं धनयम मिळालेला आहे आपल्याला. जो ऋण घातांक आहे तो धनमध्ये कन्वर्ट झालेला आहे. मग इथे सुद्धा काय होईल? 5/7 कंसाचा घातांक ऋण 3 आहे, म्हणजे इथं काय होईल? हे छेदस्थानी 7 आहे ते अंशस्थानी जाईल आणि अंशस्थानी 5 आहे ते छेदस्थानी जाईल. ठीक आहे, समजलं तुम्हाला? यानंतर आपण saravsanch 3.1 सोडवून पाहणार आहोत. saravsanch 3.1 मधील पहिला प्रश्न आहे, घातांक वापरून पुढील संख्या लिहा. तर यामध्ये आपल्याला 6 प्रश्न दिलेले आहेत, तर खूप सोपे आहे ते. तर पहिला प्रश्न काय आहे? 13चे पाचवे मूळ, म्हणजेच आपण हे कसं लिहू शकतो? तर 13चा घातांक 1/5 म्हणजेच काय होईल? 13चे पाचवे मूळ. 9चे सहावे मूळ या पद्धतीनेच आपण लिहिणार आहोत. काय होईल? 9चा घातांक 1/6 म्हणजेच काय होईल ते 9चे सहावे मूळ. त्यानंतर 256चे वर्गमूळ म्हणजेच काय होईल? वर्ग म्हणजे 2 ही संख्या येते, म्हणून 256चा घातांक 1/2 म्हणजेच काय होईल? 256चे वर्गमूळ. याप्रमाणे 17चे घनमूळ, घन म्हणजे 3 ही संख्या येते, वर्ग घन पाठ आहेत आपल्याला, होय ना? म्हणून काय होईल? 17चे घनमूळ म्हणजे 1/17चा घातांक 1/3. यानंतर 100चे आठवे मूळ म्हणजेच काय होईल? 100चा घातांक 1/8. यानंतर 30चे सातवे मूळ म्हणजेच काय होईल? 30चा घातांक 1/7, 30चे सातवे मूळ. समजलं ना तुम्हाला? काय अवघड आहे का यामध्ये? जी संख्या आपल्याला ज्या संख्येचं मूळ विचारलेलं आहे तर आपण ती दिलेली संख्या आहे तशी लिहिणार आहोत आणि अंशामध्ये 1 लिहून छेदामध्ये विचारलेली संख्या लिहिणार आहोत. समजलं?
यानंतर दुसरा प्रश्न, खालील घातांकिक संख्या कोणत्या संख्येचे कितवे मूळ आहेत ते लिहा. आता यामध्ये सुद्धा 6 प्रश्न आपल्याला दिलेले आहेत. तर पहिला प्रश्न काय आहे? 81चा घातांक 1/4 म्हणजेच काय होईल? 81चे चौथे मूळ. काय होईल? 81चे चौथे मूळ. यानंतर 49चा घातांक आहे 1/2 म्हणजेच काय होईल? 49चे, आता 2 आहे तर म्हणून काय होईल? हे वर्गमूळ. 2 ही संख्या असेल तर तो काय असतो? वर्ग असतो. 3 ही संख्या असेल तर ते घन असतं, हे लक्षात घ्या. त्यानंतरच्या पुढच्या संख्या असेल तर डायरेक्ट आपण त्या संख्या लिहिणार आहोत. त्यानंतर इथं काय होईल? 15चे पाचवे मूळ, पाचवे मूळ. त्यानंतर इथे काय होईल? 512चे नववे मूळ. काय होईल? नववे मूळ. यानंतर इथे काय होईल? 100चे 19वे मूळ. काय होईल? 19वे मूळ. त्यानंतर इथे काय होईल? 6चे काय होईल? सातवे मूळ. 6चे सातवे मूळ. जी संख्या छेदस्थानी असते ती काय असते त्याची मूळ, म्हणजे ती संख्या आहे तशी लिहायची आणि सोडवायचे आपण. तर बऱ्यापैकी तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, हा सराव संच तुमच्या लक्षात आला असेल. काहीच अवघड नाही, यामध्ये खूप सोपं आहे हे. तर आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.